धान्य सोडा धान्याच्या नावाखाली बोगस रेशन कार्ड देऊन फसवणूक. वैराग येथे खळबळजनक प्रकार. गोरगरिबांना हक्काचे धान्य उपलब्ध व्हावे यासाठी शासनाने स्वस्त धान्य योजना सुरू केली आहे. मात्र काही अडल्या नडलेल्यांना धान्य सोडाच त्यांना धान्याच्या नावाखाली बोगस रेशन कार्ड देऊन फसवणूक करण्यात येत असल्याचा प्रकार वैराग येथे आढळला आहे. या बोगस रेशन कार्डबाबत जेव्हा पुरवठा शाखेला विचारले जाते तेव्हा आम्ही बघतो म्हणून वेळ मारून नेली जात आहे. यावरून चोराला सावरण्याचा प्रयत्न होत असल्याचे दिसून येत आहे. बोगस रेशन कार्डचा सुळसुळाट अजूनही सुरूच असल्याचे यावरून समोर आले आहे. शासनाने शुद्ध हेतूने गोरगरिबांच्या अन्नाची सोय व्हावी म्हणून अल्पदरात स्वस्त धान्य योजना सुरू केली आहे. मात्र अधिकारी आणि एजंट यांनी सदर योजनेला हरताळ फासण्याचे काम केले असून वैरागमध्ये बोगस रेशन कार्ड निदर्शनास आले असता त्यांना विचारले असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तरे देऊन सदर योजनेला हरताळ फासण्याचे काम केले आहे. याबाबत माहिती अशी की वैरागमध्ये काही जणांकडे बोगस रेशन कार्ड असल्याचे निदर्शनास आले आहे. या संदर्भात पुरवठा अधिकाऱ्यांना चार दिवसांपासून विचारणा करण्यात येत आहे. मात्र त्यांनी स्वतः येऊन चौकशी करू असे सांगितले. मात्र चार दिवसांपासून त्यांना चौकशीसाठी वेळ मिळाला नाही. वैरागमध्ये असे दोन रेशन कार्ड मिळून आले आहेत. मग barshi तालुक्यात अशी बोगस रेशन कार्ड काढून देणाऱ्या एजंटाची संख्या किती असेल याची कल्पना न केलेली बरी. याबाबत वरिष्ठ पातळीवरून योग्य चौकशी करून दोषींवर योग्य ती कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. विशेष म्हणजे बोगस रेशन कार्डला आळा बसावा म्हणून शासनाने सर्व यंत्रणा ऑनलाईन पद्धतीने केली आहे. असे असताना देखील बोगस रेशन कार्ड काढण्याचा प्रताप काही थांबत नाही. याला जितके एजंट जबाबदार आहेत तितकेच पुरवठा शाखेतील संबंधित अधिकारी देखील जबाबदार आहेत. या बोगस लुटारूंची लुबाडणूक थांबवायची असेल तर तहसीलदारांनी आक्रमक पवित्रा घेणे गरजेचे बनले आहे. याबाबत तालुका पुरवठा निरीक्षक सतीश जोशी हे पंधरा दिवसापासून फक्त चौकशी करू असे आश्वासन देत आहेत. मात्र कोणतीही चौकशी केलेली नाही.
माझं नाव शबाना महबूब पठाण.
हां.
मी रेशन कार्डासाठी म्हणजे मी रेशन कार्ड आमचं आहे सर्जापूरचं, पण आम्हाला ती गमावल्यामुळं आम्ही नवीन काढलं रेशन कार्ड.
हां.
त्याच्यामुळं आम्हाला आम्ही रेशन कार्ड काढून देतो, तुम्हाला दहा दिवसात देतो म्हणून सांगितलं होतं.
हां.
दहा महिने झालं त्यांनी अजून आम्हाला रेशन कार्ड आमच्या हातात दिलं नाही. आता दिलं तर नुसतं बोगस करून दिलं की ह्याच्यावर नंबर पण पाडून दिला नाही, काय पण करून दिलं नाही.
हं.
आणि पैसे घेऊन त्यांनी आमच्याकडनं एवढं हे केलेलं आहे.
किती पैसे घेतले?
पाच हजार रुपये घेतले
त्यानं पाच हजार रुपये मागणी टाकली होती.
हां.
त्यांनी पाच हजार मागणी टाकली होती, म्हणला पाच हजार रुपये द्या तुम्हाला मी पंधरा ते वीस दिवसात रेशन कार्ड देतो.
हां.
त्यांनी रेशन कार्ड काय दहा महिने झाले दिले नाही.
तो रेशन कार्ड द्यायला काढण्यासाठी काय काय कागद दिली?
त्यांनी आम्हाला फक्त चार आधार कार्ड मागितले, बाकी
अजून
बाकी
काय बाकी काही मागितले नाही.
काहीच मागितलं नाही तुम्हाला?
नाही नाही.
काहीच माहित तोच म्हणतोय मी पत्रकार आहे, माझं हे आहे,
तेच पत्रकार तेच म्हणतोय, मी पत्रकार आहे, मी ह्याचा पी आहे, त्याचा पी आहे, कुणाचा पी आहे, निंबाळकरचा आहे, कुणाचा आहे,
हं.
ते असं सांगितलं त्याने.
ह्या पवार कुठलं ते ह्याचा बी आहे म्हणते ते वरचं ते काय नाव डॉक्टरचं पोराचं.
डॉक्टरचं नाव सगळ्याचे नाव सांगते ते पी ए म्हणून सगळं आहे म्हणतो.
हा.
पी ए कोणा कोणाचा पी आहे, आमच्यावर नंबर टाकून दिला नाही.
आ, तुम्हाला काय केलं? हा.
आम्हाला धान्य मिळावं असं आमचं नंबर टाकून देण्यासाठी आम्ही पैसे दोन हजार रुपये त्याला दिले.
तुमचं काय नाव आहे?
अनिता शिवाजी पवार.
बरं, तुम्ही कुठलं?
आम्ही मायल्याकराचं दोघाचेच आहे.
तुम्ही कुठलं?
इथलाच कोपर वैरागचा आम्ही आहोत.
बरं, तुमचं तुम्हाला काय म्हणून रेशन कार्ड दिलं नवीन बदलून?
ते काय म्हणलं, मी कार्डावर नंबर टाकून दिला वन नाईन म्हणला, तिथे दिसतं का बघा जा.
त्यांना दोन हजार रुपये घेतले फक्त नंबर टाकण्यासाठी.
आणि मला म्हणतंय इथं तिथं बोलू नका, माझं काय सांगू नका. म्हणजे ही काय झाकून आला सांधे बळानं जाऊन का आमच्याकडून पैसे घेऊन करतो काय?
हां, मग तुम्हाला रेशन कार्ड त्यांनी दिलं का नाही ते?
कार्ड दिलंय माझ्यावर निसर्ग ही सगळं आहे.
हां,
मला ऑनलाईन पाहिजे होता रेशन दुकानचा माल.
मग आता तुम्हाला कार्ड दिलं होतं, ह्याने काय म्हणले ऑनलाईन झालेलं नाही म्हणले.
हे काय नाही, ऑनलाईन झालं नाही भया म्हणला आपला.
किती दिवस झाले तुम्हाला करून दे?
हे काय म्हणून सांगितलं.
ते सांग दोघीचा संग दिलेलं होतं आम्ही.
दहा दहा महिने झाले का तुम्हाला?
हा, दिवाळी दिलेला आहे, दिवाळी झाल्या झाल्या दिलेला आहे. आता सहा महिने होऊन गेला, सहा महिन्याच्या वर झाला, आता दहा महिन्याचं चालू आहे.
हम्म. हा.
मग ह्यांना काय पैसे खाऊन आमचं घरातच हिंडतोय, बायकोच्या मागं हिंडतोय कुठं बी. आम्ही हात मोडला, पाय मोडला, काय मोडला, मला ही झालं ते झालं, मला दुखणं आहे. मग ह्याच्या दुखण्याला काय करायचं आम्हाला? हा, का आम्ही ह्याच्या दुखण्यासाठी पैसे देऊ आणि आमचं काम ठेवून ते त्याच्या दुखणे भागवतो का मग?
आता या रेशन दुकानदाराने सांगितलं की तुम्हाला ह्याच्यावर रेशन मिळत नाही म्हणून,
हा,
मिळत नाही.
मिळत नाही जोपर्यंत होपर्यंत ऑनलाईन नंबर देत नाही तिथं तर तुम्हाला ही माल देत नाही ते आम्हाला.
आणि त्यानं सांगितलं की आणि त्यानं सांगितलं तुम्ही ऑनलाईन करून देतो म्हणून तुमच्याकडनं पैसे घेतले का?
हा, आमच्याकडून पैसे घेतले होते त्यांना.
बरं,
आम्ही सगळं तुमचं काम क्लिअर खर्च करून देतो म्हणला. मला तर म्हणलं तर महिन्यात करून देतो तुझं तर ताई म्हणला.
हा.
महिना बिल गेला आता किती झालं, सहा महिने होऊन दहा महिने, दहावा महिना लागला.
हम्म.
मग काय करायचं? मग असं करायला लागलं लोकांना, गरीबाला तर काय खायचं म्हणलं आम्ही बी रोज कामाला जातो की. हा, लोकांच्या बांधाला जाऊन कष्ट करायचं आणि ह्याला पैसे द्यायचं म्हणजे काही काय सोपं पिप आहे का ह्याला?
रोज एका बांधाला जाऊन खाता आम्ही, रोज लोकांकडनं काढून आणून पैसे दिले त्याला आम्ही.
पुढं तक्रार केली का ह्याच्याविषयी? मग आता
तक्रार केलीच नाही, जायचं होतं गेलं का?
आजच जस्ट आम्हाला रेशन कार्ड दिलं, आम्ही
आज आम्ही
आपण काम झालं तर
चेकिंग करायला आला.
चौकशी करा म्हणलं ना, अगोदर रेशन
कसं तक्रार करायची ना? म्हणून हा,
आजच कळालं का तुम्हाला?
हा, आज चेकिंग करायला आला तर त्यांनी म्हणलं
आजच कर.
त्यांनी काय सांगितलं
फेक
कार्ड तुम्हाला देऊन किती दिवस झाले?
कालच रात्री दिलं त्यांना.
त्यांनी काय सांगितलं
आणि तुम्ही आज सकाळी रेशनला आला का लगे?
हा,
बरं,
ते काय म्हणले की तुम्ही रेशन दुकानला ह्यांचं नाव सांगितलं, ह्यांचं नाव
मग हे बाबा बाया काय म्हणला आमचा पवाराचा, मला येत आहे का दुकानात तुम्ही आल्यावर मी बघतो म्हणला, टाकलं
हां
सांगितल्यामुळं आम्ही इथं आलो चौकशीसाठी.
का नाही ते कळतंय मला बी म्हणला.
मग ह्यांनी चौकशी केली तर हे म्हणले तुमचं कार्ड बोगस आहे.
मग त्यानं बघितलं टाकून तर नाही म्हणला ह्यात आलं.
हां,
हा, मग तुम्ही हे जे ही कुठनं कार्ड काढलं तर आम्ही त्यामुळे ही
आणि अजून माझं नाव सांग नको म्हणतंय, म्हणजे काय सांग नको.
कार्ड बोगस आहे तुम्हाला कसं कळालं?
या आम्ही रेशन दुकानात चौकशी करायला आलतो ना, म्हणजे त्यांनी नाव सांगितलं होतं की सोमनाथ पवारांकडे जाऊन तुमचं रेशन कार्डाचं हे करा म्हणून.
ह्यांनी आता सांगितलं.
हां,
मग त्याच्यामुळं आम्ही तिथं जा ती त्यांनी ते सांगितलं.
हे जे आहे का हे आकडा, हे रॉंग आहे, बोगस आहे.
हां,
आणि दुसरं म्हणजे इथं जे उत्पादन ते असतं ते काय लिहिलेलं नाही.
हां,
इथं तारीख असते, त्यांनी सही करून पाठवलं. ही सही बा कोणाची काय आहे, हे तारीख बी नाही, इथं काय नाही.
हां.
काय केलं? काहीच केलं नाही ह्याच्यावर, काहीच केलं नाही त्यानं, काहीच केलं नाही.
हे जे बारा अंकी जे नंबर असते ते इथं असते, त्यांनी इथं टाकून दिलेलं आहे.
हा,
आणि ह्याला दोन हजार रुपये घेतले त्यांनी आणि
असं असतं?
आणि
असं टाकते ती का?
ह्याला पाच हजार रुपये घेतले.
असंच कामं करते ती का?
आणि नंबर पण चुकीचा आहे का?
नंबर बी चुकीचा आहे.
नंबर चुकीचा, सगळं चुकीचं.
हां,
मी तिकडला नंबर नको म्हणून मला हिथला रेशनचा खायची म्हणलं होतं नंबर, फक्त कसा हिथल्या रेशनचा नंबर द्या मला मला तेवढ्यासाठी आपण पैसे त्याला ते दिलेला आहे, त्यानं काही काम केलं नाही.
बरं.
आणि मी म्हणला की लय कामं चांगली करतो, काय कामं करतोय चांगली?